राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय टूर्स क्षेत्रातील सुप्रसिद्ध नाव असलेल्या भोसले टूर्स कंपनीच्या नवीन ऑफिसचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नाशिक रोड येथील प्रतीक आर्केड खान इंडियन ऑइल पंपासमोर, बिटको पॉईंट, नाशिक रोड येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या भोसले टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीचा ऑफिसचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर भोसले टूर अँड कंपनीला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शामराव भोसले, सिद्धांत भोसले, अभिजित भोसले, कुणाल जाधव, मैत्री भोसले, प्रज्ञा जाधव यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार केला. गरीबातील गरीब सर्व लोकांना फिरता यावं यासाठी, कमीत कमी वाजवी दरात फिरता यावे यासाठी सरकारी कर्मचारी, पोलीस, रेल्वे कर्मचारी, सर्व प्रकारचे कर्मचारी, शेतकरी, शिक्षक, मजूर अशा सर्व मध्यमवर्गीयांच्या लोकांसाठी सेवा देत आहोत. देशात आणि जगात फिरण्यामुळे ज्ञानामध्ये वाढ होते, शरीर निरोगी राहते, परिवार आनंदी राहतो, माणूस समाधानी राहतो. त्यामुळे वाजवी दरामध्ये आम्ही टूर्स उपलब्ध करून देत आहोत. प्रवीण बागुण भंत धम्मरन, माजी नगरसेविका कविताताई कर्डक, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, नगरसेवक भीमराव धिवरे, मिलिंद गायकवाड, मंगेश डांगळे, पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी प्रवीण गणेश अढांगळे, अविनाश मनोहर साळव, दिनेश मैड, अजय पंडित, डॉक्टर सुधीर सुधाकर, प्रीती सुधीर सुधाकर, नई कुंडलिक रुपवते, संजय अरिंगळे, शशिकांत पगार, संजय पगारे, शांताराम पानपाटील, कॅप्टन कृणाल गायकवाड आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचं स्वागत सम्राट सोनवणे, शंकर सोळंके, मिलिंद पवार, जयंत निकम, गणेश पाईकराव, कार्तिक निकम, चंद्रप्रकाश इंगळे, अजय पंडित, सुरेखा शामराव भोसले, प्रियंका सिद्धांत भोसले, माहेश्वरी अभिजित भोसले, रोशन सुरवाडे, आनंद पवार, अशोक गवळे, तेजस साळवे, संजय पावरा, सुहास सुरडकर, सिद्धार्थ मोरे, दिनेश गॉड यांनी केले.
म्हणजे 2000 वर्षाला आपला कमीत कमी 80च्या वर वर्षाला टूर जातात. आणि विशेष म्हणजे 2016ला सर्वात पहिले बुद्धगयाची टूर केलेली होती. त्यानंतर आज बुद्धगयाच्या 22 ते 25 टूर वर्षाला होता आणि देशामध्ये सर्वात जास्त बुद्धगयाच्या टूर करणारी फक्त आपली एक सद्धम्म हॉलिडे टूर्स कंपनी आहे. तिची स्वतःची बस बुद्धगयामध्ये आहे. त्यामुळे आपलं हे सर्व काही शक्य झालं, हे सर्व आपल्या सर्वांमुळे, आपल्या आशीर्वादांमुळे आणि आपण सर्वांनी सद्धम्म हॉलिडेवर प्रेम दिल्यामुळे इथपर्यंत ही एक आपलं वटवृक्ष तयार झालंय. असंच प्रेम तुम्ही सर्व मेंबर सद्धम्म हॉलिडेवर करत राहा. त्याबद्दल मी सर्व सर्व आलेल्या सर्व मेंबरचा धन्यवाद म्हणतो आणि सर्व लीडरचा पण मी धन्यवाद करतो. आज एक आपण ग्रँड ओपनिंग करतो. एक केक कापून सर्व लीडरांनी ऑफिस यायचे आणि एक आपण आपले इथे प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या इथे श्रीलंकेची सिस्टर प्रीती सुधीर सुधाकर आलेले श्रीलंकेची, जे अनुराधापुरम श्रीलंकेला, म्हणजे सर्वात पहिले बोधिवृक्ष ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं होतं.
माझं नाव आहे मीना हिरे. मी सदम टूरतर्फे 15 टूर केलेले आहे. सर्वात पहिली टूर मी थायलंडची केली आणि त्याच्यानंतर सुरुवातच झाली. प्रत्येक टूरमध्ये माझा खूप छान अनुभव आलेला आहे. त्याच्यानंतर लेह, लडाख, भूतान, परत इंडियामध्ये पण मी बऱ्याच टूर केलेल्या आहेत. गुजरात, हैदराबाद, केरळ. अनुभव आला होता तो शेवटच्या टूरपर्यंत अगदी तसाच आहे. आता शेवटची टूर मी गोव्याला केली, पण पहिल्यापासूनचा जसा अनुभव होता तो शेवटपर्यंत तसाच आलेला आहे. त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाची अगदी घरच्यासारखी काळजी घेतली जाते. आणि माझं असं आहे की जेव्हा पहिली टूर संपते त्या दिवशी मी पुढची टूर अरेंज करते आणि पुढच्या टूरमध्ये मी जाते. जेवणाची व्यवस्था व्यवस्थित आहे, पूर्ण काळजी घेतली जाते. मेडिकल हेल्प पाहिजे असेल तर ती मेडिकल हेल्प दिली जाते. आणि प्रत्येक टूरचं जे आपले लीडर आहे ते इतके चांगले आहेत की आपल्या घरातलं जसं माणूस असतो त्याची जशी काळजी घेतली पाहिजे तशी काळजी घेतली जाते.
तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सविस्तर काय अतिशय कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला भारतात फिरता येईल. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी जातात, राजस्थान असेल, तुमचं काश्मीर असेल, असे अनेक ठिकाणं आहे की त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने फिरू शकतो आणि अनेक भारतीय लोक त्या ठिकाणी फिरायला जात असतात. त्याचप्रमाणे दुबई असेल, थायलंड असेल, श्रीलंका असेल, भूतान, युरोप, बाली, अंदमान निकोबार या ठिकाणी देखील आपल्या भारतातले अनेक लोक त्या भागामध्ये फिरायला जात असतात. आणि खऱ्या अर्थानं माणूस रिटायरमेंट झाल्यानंतर आपले आई वडील देखील त्या ठिकाणी त्या मुलांना, मुलं जर चांगल्या प्रगतीवर असतील, चांगले नोकरी धंदे, त्यांना असं वाटतं आमच्या आई वडिलांनी कुठेतरी फिरायला जावं आणि म्हणून मुलं देखील आई वडिलांना फिरायला पाठवतात. काही आई वडील स्वतःहून त्या ठिकाणी फिरायला जात असतात. या ठिकाणी लेह लडाख असेल, मनाली असेल, मेघालय असेल, राजस्थान, हे सगळे भारतामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे.
And for this new office to be day by day to be success, and Abhijit and the family to thrive day by day with this new venture. Actually, it's new, not a new venture. He's been doing this for 7 years. So, but this is a new nice office. So I wish them all the success.
All the best.
All the best.
Holiday आणि भोसले टूर कंपनीचं आज नवीन ऑफिसचे उद्घाटन झालेले आहे. आज नाशिक जिल्ह्यामध्ये सद्धम्म हॉलिडे ही कंपनी खूप प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातच नाही तर पूर्ण देशातून आम्ही आंतरराष्ट्रीय आणि देशीय टूर करत असतो. त्याच्यानंतर दुबई आपल्याकडे स्पेशल आणि थायलंड आपल्याकडे खूप स्पेशल आहे. ह्या टूर आपण कमीत कमी खर्चात आपण लोकांना कमी दर्जामध्ये आपण टूरला घेऊन जात असतो. आणि 7 वर्षामध्ये आज आपली सद्धम्म हॉलिडेची प्रगती होऊन आज स्वतःचं कंपनीने ऑफिस घेतले आणि आज या ऑफिसच्या ग्रँड ओपनिंगसाठी इथे सर्व सद्धम्म हॉलिडेचे लीडर, त्याच्यानंतर मेंबर हे उपस्थित झाले. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.